प्रजापिता ब्रह्मकुमारी यांच्याशी माझा संपर्क आला. त्या संपर्कातून तिथे होणारे संस्कार, त्या संस्कारांची त्यांची पद्धती, त्या पद्धती मला खूप भावल्या. जी ही व्हायब्रेशन्स आहेत त्याने इथं आलेल्या प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये एक सकारात्मक चेंज होईल, बदल होईल. वसुधैव कुटुम्बकम हा आमचा विचार होता. तो विचार प्रत्यक्ष जगण्याची प्रेरणा देणारं एक स्थान म्हणजे प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विद्यालयाचं अबू येथील हे स्थान आहे. माझं नाव भिकू रामजी इदाते, Dada Idate या नावाने परिचित आहे. B S C B Ed D Pharm असं माझं शिक्षण आहे. जवळजवळ बारा वर्ष मी एक हायस्कूलमध्ये science teacher म्हणून काम केलं आणि नंतर सामाजिक जीवनामध्ये काम करण्यासाठी नोकरी सोडली आणि सामाजिक जीवनामध्ये विशेषतः संघ, सामाजिक, उसमे सामाजिकमध्ये सुद्धा वंचित समाजातल्या सगळ्या प्रकारची माणसं, या सगळ्यांचा विचार करण्यासाठी म्हणून मी माझ्या जीवनाची एक रचना केली आणि त्याच्यातून एका बाजूला संघाचं काम, त्याच्या सगळ्या जबाबदाऱ्या अखिल भारतीय स्तरापर्यंत, आणि दुसऱ्या बाजूला जे सामाजिक प्रश्न आहेत त्याला प्रत्यक्ष भिडणं. मग भटके विमुक्त आहेत आमच्या दापोली तालुक्यात, मग त्यांच्यासाठी एक भटके विमुक्तांची एक आश्रमशाळा सुरू केली. आमच्याकडचा एक मुलगा हा नक्षलवाद्यांनी मारला गडचिरोलीला, आठ जणांना पहिल्यांदा मारला तो कालखंड. तर त्याच्या अंत्ययात्रेला मी होतो आणि मी म्हटलं की ह्यांचं बलिदान मी वाया जाऊ देणार नाही. कर्मधर्म संयोगाने ते नॉमॅडिक ट्राईबमधले होते, घुमंतू समाजातले होते. त्यामुळे घुमंतू समाजातल्या त्या परिसरामध्ये पंधरा गावामध्ये जी वस्ती आहे ती लक्षात घेऊन भटके विमुक्त अशा एक हायस्कूल हुतात्मा काशीनाथ वासुदेव रसाळ भटके विमुक्त प्राथमिक आणि माध्यमिक शाळा आणि माध्यमिकमध्ये संत गाडगेबाबांच्या नावाने, त्याच भागामध्ये महात्मा फुलेंच्या नावाने कृषी शाळा काढली, सावित्रीबाई फुले शिक्षण प्रसारक मंडळ अशी एक संस्था काढली. कुठे जिथे आवश्यकता आहे तिथे जाऊन ते काम करणं, एका अर्थी वंचित समाजातल्या सगळ्या प्रश्नांचा एक अभ्यास सुरू झाला. आपण भटके विमुक्तांचं काम सुरू केलं तर भटके विमुक्त समाजातलाच एक, पण एक अत्यंत जुना एक कार्यकर्ता, कोळे नावाचं गाव कराड तालुक्यामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये आहे, तर त्यांचा मृत्यू हा अनैसर्गिक झाला, त्यांचा खून केला गेलेला होता. ते भटक्या विमुक्त जातीतले होते आणि त्यामुळे यमगरवाडीला आम्ही जो एक प्रकल्प सुरू केला, यमगरवाडी म्हणजे तुळजापूरच्या जवळ, तर तिथे आज जवळजवळ चव्वेचाळीस भटक्या जाती जमातीतली चारशे मुलं गेली तीस बत्तीस वर्षे शिकत आहेत. अन्सरवाडा म्हणून एक स्थान आहे, गोपाळ नावाचा समाज होता, त्यांना राहायला जागा नव्हती, कुठल्या तरी शेतात राहायचे, कधीही आंघोळ केलेली नाही कारण पाणीच नसायचं. आंघोळ तेव्हाच व्हायची जेव्हा पाऊस पडायचा. मग त्यांच्या मुलांसाठी एक शाळा सुरू करण्याचा प्रयत्न केला. हळूहळू त्यांना त्यांच्यात सुधारणा घडली, ते शाळा सुरू झाली, शाळेमध्ये मुलं येऊ लागली. मग त्याच्यानंतर त्यांच्या महिलांच्या हाताला काम पाहिजे म्हणून काही वस्तू तयार करण्याचे करण्याची प्रक्रिया सुरू केली. एक हातमाग सुरू केला, त्याच्यामध्ये साड्या जुन्या घेऊन त्याच्या चटया करून देणं असं सुरू केलं. आज तिथे पंधरा हातमाग आहेत आणि तिथं केलेल्या चटया ह्या परदेशामध्ये सुद्धा जातात. अशा तऱ्हेची एक रचना, ज्याला अत्यंत हीन दीन परिस्थितीत राहणारा समाज हा जगाच्या ह्याच्यावर नकाशावर सुद्धा येऊ शकतो. यमगरवाडीला एक मुलगी आली तर ती चार भावंडांना घेऊन फिरत होती, आईबाप मेले, आता मी काय करावं, त्यांना घेऊन आम्ही आमच्या वसतिगृहात यमगरवाडीच्या आलो. आज ती फोर्टिस हॉस्पिटल जे मुंबईचं आहे त्याच्यामध्ये उत्तम प्रकारची नर्स आहे. तिचं लग्न आम्ही प्रकल्पाच्या वतीने करून दिलं कारण तिला आईबापच नव्हता. आता ती ती तिने नॅशनलला बुद्धिबळमध्ये खेळलेली मुलगी आहे ती. अशा तऱ्हेच्या ज्यांच्यामध्ये जे अंगभूत गुण आहेत ह्या अंगभूत गुणांचा विकास करण्याचा प्रयत्न सर्व ठिकाणी आम्ही करत राहिलो आणि त्याचा परिणाम म्हणून महाराष्ट्र गव्हर्नमेंटने माझ्या अध्यक्षतेखाली एक विकास आणि संशोधन समिती बसवली. त्याच्या आधारावर गोपीनाथ मुंडे ज्यावेळी उपमुख्यमंत्री होते त्याच्या आधारावर माझ्या त्या समितीच्या रिपोर्टवर महाराष्ट्रामध्ये एकोणपन्नास जणांचं वेगळं डायरेक्टोरेट निर्माण झालं. त्यामुळे आश्रमशाळांना आधार मिळाला. आज सुमारे साडे नऊशेपेक्षा अधिक आश्रमशाळा सरकारी मदतीने चालू आहेत. प्रत्येक आश्रमशाळेमध्ये एकशे वीस मुलं गुणिले साडेनऊशे आश्रमशाळा इतकी मुलं आज भटके विमुक्तांच्या सगळ्या ठिकाणी शिकतायत. नरेंद्रभाईंनी तर ते मुख्यमंत्री असताना दोन लाख भटके विमुक्तांसाठी ही घरं बांधली त्यांनी. खरं म्हणजे आजच्या कालखंडामधला या भटक्या विमुक्तांचा आणि वंचितांसाठी काम करणारा एक युगपुरुष या निमित्ताने आपल्या देशाला पाहायला मिळाला. आणि म्हणून त्यांनी त्यांनाही माझं काम माहीत असल्यामुळे केंद्रामध्ये ज्यावेळी कमिशनचा विषय आला त्यावेळी मला त्यांनी बोलावलं आणि केंद्राच्या D N T commission, denotified nomadic and semi nomadic tribes यांचं एक त्यांनी कमिशन बनवलं, त्याला D N T commission असं म्हणतात. त्याचा मला दोन हजार पंधरामध्ये त्यांनी अध्यक्ष केला. दोन हजार अठरामध्ये मी रिपोर्ट दिला. तीन वर्षामध्ये देशातल्या छत्तीसच्या छत्तीस राज्यामध्ये जाऊन प्रत्यक्ष स्थिती लोकांची पाहिली, फर्स्ट हँड इन्फॉर्मेशन गोळा केली आणि ती रिपोर्टमध्ये दिली. त्याचा खूप मोठा परिणाम माननीय पंतप्रधानांच्यावर झाला आणि केवळ सात महिन्यामध्ये तो आयोग लागू करण्याची त्यांनी प्रयोग प्रक्रिया सुरू केली आणि एक वर्षामध्ये म्हणजे दोन हजार एकोणीसला विकास आणि कल्याण ह्या दोन गोष्टी मध्यवर्ती ठेवून भटक्या विमुक्तांसाठी एक त्यांनी बोर्ड बनवलं. त्या बोर्डचा अध्यक्ष म्हणून परत मला बोलावलं. दोन हजार बावीसमध्ये ह्या हे जे पद्मश्री वगैरे जे पुरस्कार आहेत, चार अत्युच्च पुरस्कार देशातले, त्याच्या सिलेक्शन कमिटीवर मला त्यांनी नेमलेलं होतं दोन हजार बावीसमध्ये. एक हजार लोकांचं मी ॲनालिसिस केलेलं होतं, त्यामुळे ते काय आहे ते मला कळत होतं. आणि दोन हजार तेवीसमध्ये मी स्वतः अर्ज केलेला नाही, परंतु अन्य ठिकाणावरनं माहिती घेऊन असेल, पण मला ही अशा तऱ्हेची ज्याला पद्मश्री हा पुरस्कार आहे हा तो दिला. सगळ्या धार्मिक विषयाशी माझा संपर्क असल्यामुळे महाराष्ट्रामध्ये नाणीज पीठ आहे, तिथे नरेंद्र महाराजांचं एक संस्थान आहे. त्या नरेंद्र महाराजांनी दोन हजार पाचमध्ये मला कर्मवीर ही उपाधी दिली. ते माझे कामं बघायला आले होते. त्याच्यानंतर मी अनेक वेळा त्यांच्या कार्यक्रमामध्येही सहभागी झालेलो आहे. आणि अशा तऱ्हेचं दुसरं जो काडसिद्धेश्वर महाराजांचा मठ कोल्हापूरला आहे, तर त्यांनी मला कोल्हापूरला बोलावून माझा सत्कार केलेला आहे. कर्नाटक सरकारने मला जे पद्मश्री मिळालं आहे ते भटक्या आणि विमुक्तांच्या कामासाठी मिळालेलं आहे, भारत सरकारने दिलेलं आहे. कर्नाटकमध्ये हे काम मी सुरू केल्यामुळे कर्नाटक सरकारने बसवश्री हा दहा लाखाचा पुरस्कार हा भटक्या विमुक्तांच्या कामासाठी म्हणून डी एन टी फायटर म्हणून हा मला दिलेला आहे. अशा तऱ्हेचा जर विचार केला तर A P J Abdul Kalam excellence award तो मिळालेला आहे. आपल्याला माहीत आहे की मदर टेरेसा एक्सलन्स अवॉर्ड तोही मला मिळालेला आहे. बाबा आमटे यांच्या नावाचा एक खूप मोठा पुरस्कार तो मिळालेला आहे. अटल भूषण हा पुरस्कार मिळालेला आहे. ग्लोरी ऑफ इंडिया हा पुरस्कार मिळालेला आहे. इतकंच नव्हे तर इंग्लंडच्या पार्लमेंटमध्ये या भटक्या विमुक्तांच्या कामासाठी म्हणून माझ्यासाठी त्यांच्या अधिवेशनामध्ये काही शब्द म्हटले गेले आणि एक्सलन्स सर्टिफिकेट त्यांनी मला दिलेलं आहे. असं हे सगळ्या कामाचं स्वरूप हे पाहता येईल. आणि याच कालखंडामध्ये प्रजापिता ब्रह्मकुमारी यांच्याशी माझा संपर्क आला. त्या संपर्कातून तिथे होणारे संस्कार, त्या संस्कारांची त्यांची पद्धती, त्या पद्धती मला खूप भावल्या. मी साधारणपणे जे शिकलो, सामान्यपणे जवळजवळ सगळ्या संत महंतांची चरित्र मी वाचलेले आहेत. संत महंत महात्म्यांचे सगळे ग्रंथ हे माझ्या घरामध्ये आहेत. जवळपास जेवढे मला माहीत आहेत त्या सगळ्या संतांचं समग्र वाङ्मय हे माझ्याकडे आहे. आणि त्यामुळे प्रजापिता ब्रह्म ब्रह्मकुमारी यांच्याबद्दलचं वाचन आणि प्रत्यक्ष त्यांच्या कार्यक्रमामध्ये मी सहभागी होणं, माझ्या कार्यक्रमामध्ये ते सहभागी होणं, आणि मगाशी उल्लेख केला एका ठिकाणी ते गीता ब बहिणजी जे आहेत बीके, तर त्यांचा खूप मोठा लाईव्ह संपर्क, सतत संपर्क, माझ्या सगळ्या कार्यक्रमात येणं, मला सगळ्या कार्यक्रमात बोलावणं आणि रक्षाबंधनाला येऊन राखी बांधणं, आणि अशा प्रक्रियेतनं आजपर्यंत मी इथपर्यंत मी आलो. केवळ त्यांच्यामुळे इथपर्यंत मी आलो असं मला म्हणता येईल. पण इथं आल्यानंतर एक वेगळी सृष्टी मी बघितली. विश्वामित्राने एक प्रतिसृष्टी निर्माण केली होती असा एक आपल्याकडे पौराणिक दाखला आहे. तर मला असं वाटतं की आपल्या प्रजापिता ब्रह्मकुमारी यांनी एक प्रतिसृष्टी येथे निर्माण केलेली आहे की जी केवळ पॉझिटिव्ह विचार आपल्याला देते. आपल्या जीवनामध्ये सकारात्मक जीवन कसं जगावं, देण्याची वृत्ती कशी असावी, घेणं हे एका अर्थी तमोगुण आहे, एका अर्थी राक्षसी गुण आहे, परंतु देणं हा सत्ययुगातला गुण आहे. हे सगळं जे आहे ते इथं आल्यानंतर गेल्या तीन चार दिवसामध्ये खूप मोठ्या महापुरुषांच्या, संतांच्या आणि दिदींच्या संपर्कात त्यांच्या भाषणांचा एक परिणाम, इथं असणारं एक वायुमंडल, इथं असणारा निसर्गाचा उपयोग करून झालेली प्रत्येक गोष्ट, इथं जे आपण खातो ते सुद्धा निसर्ग प्रत्यक्ष जसा असतो त्याचा वापर करून उत्पन्न केलेला आहे. इथलाच कंपोस्ट खत करून त्याच्या आधार आधारावरच केलेलं आहे. तो जैविक ज्याला आपण म्हणतो अशी शेती इथं पाह पाहिली. इथे वेगवेगळ्या प्रकारच्या मंडळींच्या वयोमानानुसार आणि त्यांच्या ॲटिट्यूडप्रमाणे त्यांच्या जीवनामध्ये वेगळा आशय मिळेल अशा तऱ्हेची सगळी व्यवस्था ही इथल्या अणुरेणूमध्ये आहे. आणि इथल्या अणुरेणूमध्ये जे व्हायब्रेशन आहे ते व्हायब्रेशनसुद्धा Shiv Baba यांच्याकडनं आलेली जी प्रेरणा आहे, जी ही व्हायब्रेशन्स आहेत, त्याने इथं आलेल्या प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये एक सकारात्मक चेंज होईल, बदल होईल आणि त्यांच्या जीवनामध्ये पुढच्या कालखंडामध्ये समाज हितैषी असं सगळं जीवन त्यांचं समाज केंद्रित, विश्वकेंद्रित, कुर्वंतो विश्वमार्यम आमची घोषणा होती. वसुधैव कुटुम्बकम हा आमचा विचार होता. तो विचार प्रत्यक्ष जगण्याची प्रेरणा देणारं एक स्थान म्हणजे प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विद्यालयाचं आबू येथील हे स्थान आहे असं मला वाटतं. धन्यवाद.